दिवसा घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेने केलं जेरबंद, सव्वा तीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत. उपमुख्यमंत्री eknath_shinde यांची बदनामी केल्याप्रकरणी शिवसेनेने धुळ्यात जाळला कुणाल कामराचा पुतळा. माजी सभापती प्रमोद पाटील व परिवाराच्या वतीनं हभप इंदुरीकर महाराज यांचं नकाने येथे जाहीर कीर्तन. आणि श्री त्रिविक्रम मंदिर संस्थानतर्फे dhule शहरात घेण्यात आलं मोफत हृदयरोग मार्गदर्शन तपासणी शिबिर. दिवसा घरफोडी करणारा अट्टल चोर स्थानिक गुन्हे शाखा धुळेने जेरबंद केलाय. प्रवीण सुभाष पाटील असं या चोरट्याचं नाव असून त्याच्याविरुद्ध dhule, जळगाव, संभाजीनगर जिल्ह्यातील विविध police ठाण्यांमध्ये घरफोड्यांचे तब्बल वीस गुन्हे दाखल आहेत. police सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी मीराबाई विठोबा पाटील राहणार बुरझड, तालुका जिल्हा dhule यांच्या राहत्या घरातून अज्ञात चोरट्याने दिवसा घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केल्याची घटना घडली होती. सोनगीर police स्टेशन येथे हा दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी रवींद्र दगा पाटील राहणार इंदिरानगर, कापडणे, तालुका जिल्हा dhule यांच्या राहत्या घरातून अज्ञात चोरट्याने दिवसा घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केल्याची घटना घडली होती. सोनगीर police स्टेशन येथे हा दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांचा स्थानिक गुन्हे शाखा धुळेमार्फत समांतर तपास सुरू असताना दिनांक तेवीस मार्च रोजी police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा dhule यांना प्राप्त गोपनीय माहिती आधारे जळगाव जिल्ह्यातील अट्टल चोरटा प्रवीण सुभाष पाटील वय बत्तीस वर्ष राहणार विलवाडी, तालुका जिल्हा जळगाव याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याने या दोन्ही गुन्ह्यांची कबुली दिली. तसेच चोरी केलेला मुद्देमाल पोलिसांना काढून दिला आहे. त्यात एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपये रोख रक्कम, तेवीस हजार दोनशे रुपये किमतीचे चार ग्रॅम सोन्याचे कानातील टॉप्स, बारा हजार दोनशे रुपये किमतीचे दीड ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या रिंग, एकोणचाळीस हजार एकशे पंच्याण्णव रुपयाचे दोन चांदीचे गोट व एक कडे एकूण एक किलोग्रॅम, पन्नास हजार रुपये किमतीची एम एच एकोणावीस डी डी एक्क्याऐंशी बेचाळीस या क्रमांकाची एच एफ डिलक्स मोटरसायकल असा एकूण तीन लाख अठरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी त्याच्याकडून हस्तगत केला आहे. प्रवीण पाटील हा अट्टल चोरटा गावाबाहेरील एकांतात असलेल्या बंद घरांवर पाळत ठेवून दिवसा घरफोडी करतो. त्याच्याविरुद्ध dhule, जळगाव, संभाजीनगर जिल्ह्यातील विविध police ठाण्यांमध्ये घरफोड्यांचे तब्बल वीस गुन्हे दाखल आहेत. आणखी इतर गुन्ह्यांची त्याच्याकडून उकल करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार, police उपनिरीक्षक अमित माळी, police अंमलदार संजय पाटील, संदीप पाटील, पंकज खैरमोडे, संतोष हिरे, महेंद्र सपकाळ, सुनील पाटील, विनायक खैरनार यांच्या पथकाने केली.
दिनांक अठरा मार्च आणि एकोणवीस मार्च रोजी सोनगीर police ठाणे हद्दीमध्ये अ, दोन दिवसा घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना एक छोटेसे क्ल्यू मिळाला. अ, प्रवीण सुभाष पाटील, राहणार बिलवाडी, जळगाव, याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथक तयार करून त्यांना त्या ठिकाणी रवाना केले. सदर आरोपीकडे सखोल तपास केले असता त्याने आ- वरील दोन्हीही गुन्ह्यांमधील एकूण तीन लाख अठरा हजाराचा मुद्देमाल रिकव्हरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपी विरोधात यापूर्वी सुद्धा घरफोडीचे जळगाव जिल्ह्यात, अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वगैरे असे एकूण वीस ते पंचवीस गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर तीनशे सात अ, जुगाराचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा कुठल्याही खेडेगावाच्या बाहेर एकांतात असलेले घरे हेरून त्याच्यावर पाळत ठेवून आणि ती घरे फोडून घरफोडी करे अशी त्याची मोडस आहे. तरी अ, अ, dhule जिल्हा police दलाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मालमत्तेचे, किमती मालमत्तेचे रक्षण करावे, सुरक्षित ठिकाणी त्यांचे ठेवावे आणि आपल्या घराची सुरक्षा करावी. जय हिंद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel. Stand-up comedian Kunal Kamra याने सोशल मीडिया हँडलवरून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते eknath_shinde यांच्या कार्यशैलीवर आणि राजकीय निर्णयांवर अतिशय अपमानास्पद, खोटे, चुकीचे, बदनामीकारक वक्तव्य केल्याचा आरोप करीत धुळ्यात मनोज मोरेंच्या नेतृत्वात शिवसेना कामराविरुद्ध आक्रमक झाली. कुणाल कामरावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत संतप्त शिवसैनिकांनी शिवतीर्थ चौकात कुणाल कामराला महाविकास आघाडीचा चेला म्हणत त्याचा पुतळा जाळला. शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी dhule शहर police स्टेशनच्या police निरीक्षकांच्या नावे दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, नामदार शिंदे यांच्याबद्दल गद्दार, घराणेशाही संपविण्यासाठी कुणाचा तरी बाप चोरला, मंत्री नाही हे दलबदलू आहेत, मंत्रालयापेक्षा जास्त फडणवीस यांच्या मांडीवर बसतात अशी विधाने करून नामदार शिंदेंचा अपमान, बदनामी केली आहे. राज्य सरकारच्या प्रतिमेला हानी पोचविण्याचा प्रयत्न केला आहे.
कुणाल कामराचे महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत सोशल मीडियावर फोटो उपलब्ध आहेत. त्यामुळे त्याने सुपारी घेऊन हे वक्तव्य केलं आहे का, याची चौकशी व्हावी. कुणाल कामराच्या अशा व्हिडिओमुळे उपमुख्यमंत्री शिंदे यांचे समर्थक आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यातील राजकीय वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. म्हणून कुणाल कामराविरुद्ध तातडीने एफ आय आर दाखल करून त्याला अटक करण्यात यावी. त्याचा वादग्रस्त व्हिडिओ सोशल मीडियावरून तात्काळ हटविण्यात यावा. त्याचं सोशल मीडिया अकाउंट ब्लॉक करण्यात यावं, अशा मागण्या जिल्हा शिवसेनेनं शहर पोलिसांकडे केल्या आहेत. पुतळा दहन आंदोलनात जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्यासह रवींद्र शिंदे, मनोज कोळेकर, शेखर बडगुजर, मनोज घोडके, अक्षय भदाने, पवन शिंदे, राजेंद्र चौधरी, प्रवीण वाडलेकर, विजय झोटिंगे, आकाश बैसाने, किरण पवार, आबा सोनवणे, माधवराव विस्पुते, अजय पाटील, दीपक बडगुजर, नितीन पाटील, योगेश मराठे, यश गिरासे, किरण आगलावे, अमोल शिरसाट, सदन मोरे, भूषण पाटील, राजू लोंढे, शशिकांत भाबड, सुयोग मोरे, प्रशांत पाटील, कल्पेश चव्हाण, तुषार सैंदाने, रोहन सूर्यवंशी, मनोज कोळी, विशाल सोनवणे, संदीप खैरनार, आबा सैंदाने, कुणाल मोरे, शुभम पाटील, मनोज खैरनार, शुभम जगदाळे, सुयोग मोरे, कृष्णा पाटील, धनंजय पाटील, विशाल गवळी यांनी सहभाग नोंदविला.
कुणाल कापरा कामरा या विकृत हरामखोराने स्टँडअप कॉमेडीच्या नावाने महाराष्ट्राचे गेल्या पंचवीस वर्षापासून अतिशय प्रामाणिक सेवा करणारे, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचं योगाचं मोलदान योगाचं मोलाचं योगदान आहे असे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ आदरणीय eknath_shinde साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून व्यंगात्मक टीका टिप्पणी करून हा फक्त eknath_shinde साहेबांचा नव्हे, हा शिवसेनेचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलेला आहे. कॉमेडी करताना किंवा व्यंग करताना राजकीय नेत्यांनी भरभरून प्रतिसाद देणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. कॉमेडी करणं हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघतोय कॉमेडियन राजकीय नेत्यांवर व्यंग करतात, परंतु ते अतिशय सभ्यपणाने त्याचा स्वीकार करून त्याला प्रतिसाद आणि दाद देत असतात. परंतु या हरामखोराने कॉमेडीच्या नावाने, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने हा महाविकास आघाडीचा कुत्रा कुणाल कामरा यांनी सुपारी घेतलेली आहे. eknath_shinde साहेबांच्या कामाची बरोबरी या महाविकास आघाडीच्या नेत्यांना करता येत नाहीये. अनेक मार्ग वापरून त्यांना दाबता येत नाहीये, परंतु मग अशा विकृत मानसिकतेत जाऊन खोटी बदनामी करणं आणि खोटी टीका करून त्यांच्या चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने कुणाल कामराच्या माध्यमातून केलेला आहे. कुणाल कामराला शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर इशारा वाजा दम देतो. महाराष्ट्रामध्ये तो जिथे दिसेल तिथे त्या तोंडाला काळं फासून त्याचे कपडे फाडून त्याची नग्न धिंड काढण्याची शिवसेनेची तयारी झालेली आहे.
आरेला कारे, क्रियेला प्रतिक्रिया हा शिवसेनेचा सर्वात मोठा गुणधर्म आहे. त्याच्यामुळे कॉमेडी करायला आमचा काही कोणाला विरोध नाही, परंतु आमच्या नेत्यांवर अशा हा शिखंडीचा खेळ mahavikas_aaghadi खेळत असेल तर आरेला कार्य उत्तर देऊ आणि याचा शोध घेऊन याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि याच्या मागचे मास्टर माइंड कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेपुढे उघडं झालं पाहिजे. यासाठी आम्ही आता त्याचा पुतळा दहन करून dhule शहर police स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहोत आणि गुन्हा दाखल करून त्याच्यावर त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याची चौकशी करून त्याच्या मागे कोण याचे बोलते करविते धनी कोण आहेत याचा शोध घेतला पाहिजे. यासाठी शिवसेना आक्रमक पद्धतीने आंदोलन करून dhule शहर police स्टेशनला तक्रार नोंदवते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील नकाने येथील माजी सभापती प्रमोद उर्फ दादाजी पाटील यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून नकाने येथे अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. विविध समाजहिताचे उपक्रम, तरुणांना प्रोत्साहन देणे, नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, महिलांसाठी महिला मेळावे, सर्व स्तरावरील नागरिकांच्या अडीअडचणी प्रमोद उर्फ दादाजी पाटील आणि त्यांचा परिवार सोडवित असतो. सध्या तरुण वर्ग व्यसनाधीन होत चालला असून त्या दृष्टीने कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन करून तरुणांना भक्ती मार्गाकडे, धर्माच्या मार्गाला वळावेत यासाठी दिनांक चोवीस मार्च रोजी रात्री नऊ वाजता भव्य कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी हबप इंदुरीकर महाराज यांनी कीर्तनाच्या माध्यमातून नागरिक आणि ग्रामस्थांना आपल्या खास शैलीतून प्रबोधन केलं. भाविकांमध्ये संतांची माहिती व्हावी, संतांचे विचार पोहोचावेत या उदात्त हेतूने प्रमोद उर्फ दादाजी पाटील आणि संपूर्ण पाटील परिवाराच्या वतीनं या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुविद्य पत्नी अल्पा अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी नगरसेविका पुष्पा बोरसे, वंदना भामरे, उषा पाटील यांच्यासह माजी नगरसेवक नरेश चौधरी, भगवान गवळी, माजी सभापती सखाराम पाटील, सरपंच बाबाजी पाटील, प्रकाश खैरनार सर, दैनिक श्रमराज्याचे संपादक अतुल पाटील, अण्णा सूर्यवंशी, गोरख पाटील, पैलवान विखे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. हबप इंदुरीकर महाराज यांचं भव्य स्वागत आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त, धुळेकर नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमासाठी माजी सभापती प्रमोद उर्फ दादाजी पाटील, सौ निशा प्रमोद पाटील, नानाजी पाटील, योगेश शिंदे, चिरंजीव विक्की पाटील यांच्यासह संपूर्ण मित्रपरिवार, समस्त ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं.
हनुमान आहेत, घोंगडी आहेत, पाईक आहेत, व्याभिचारी अभंग आहे, हिंदुस्थानी अभंग, ख्याल आहे, नाट आहे, वासुदेव आहे, पांगुळ आहे, जोगे आहे, एका खडे, बैर आहे, भोपाळ आहे, गवळणी आहेत, विरहिणी आहेत, माहेरची मात आहेत, काकडा आहेत. त्याच्या एका वाक्यात तुकोबारायाचा गाथा पाचवा वेद नक्की आहे. पण तुम्ही आणि मी असं म्हणू, तुकोबारायाचा गाथा हा तुकोबारायाच्या मुखातून बाहेर पडलेला पांडुरंग प्रसाद आहे.
साक्षात पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायचा गाथा आणि निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी. ऐकणारी माणसं म्हणतील तुम्ही ज्ञानेश्वरीला पांडुरंगाचा प्रसाद का म्हटले नाही? उत्तर, ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखातून बाहेर पडली तो अवतारच पांडुरंग आहे.
आज नकाने उपनगर dhule येथे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे थोर समाज सुधारक, समाज प्रबोधनकार, हरिभक्तपरायण निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदोरीकर यांची जाहीर कीर्तन सेवा या प्रभागाचे लोकप्रिय आणि कार्यतत्पर नगरसेवक श्री सौभाग्यवती निशा आणि श्री दादाजी भास्कर पाटील यांच्या परिवाराच्या माध्यमातून ही आजची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खऱ्या अर्थाने या पूर्ण प- प- परिसराला, या प्रभागाला एक समाज प्रबोधनात्मक आणि वारकरी संप्रदायाची शुद्ध सांप्रदायिक आणि सनातन पर वैदिक परंपरेतील ही कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होणार असून धर्म प्रचारार्थ आणि समाज उपयोगी समाज प्रबोधना प्रित्यर्थ आजची ही कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि जास्तीत जास्त भाविकांचा उत्साह या ठिकाणी दिसून येतो आहे. आणि या प्रभागाचे हे जे कार्यतत्पर नगरसेवक श्री दादाजी पाटील, सौ निशा पाटील यांच्या माध्यमातून प्रभागातून गेल्या पाच वर्षापासून अनेकविध चांगल्या पद्धतीची लोकोपयोगी कामे ही मार्गी लागलेली आहेत आणि त्यामुळे समाज जीवनाच्या, समाज माध्यमांच्या आणि सर्व समाज घटकांच्या मनामध्ये या नगरसेवकांच्या बाबतीत अत्यंत चांगल्या पद्धतीची भावना आणि प्रतिमा दिसून येते. आणि त्या प्रित्यर्थ आपण सामाजिक कार्यात समाजाचं देणं लागतो म्हणून समाजाला योग्य दिशा दाखवण्यासाठी आणि आपल्या वैदिक सनातन परंपरेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आज ही महाराष्ट्राचे आणि थोर समाज प्रबोधनकार आणि वारकरी संप्रदायाचे अत्यंत महान अघोरी असलेले श्री हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरीकर यांची ही कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि सर्वांना नम्र विनंती आहे, सर्वांनी शांततेने या कीर्तन श्रवणात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील गल्ली क्रमांक दोन येथील कैलासवासी रामभाऊ गरुड त्रिविक्रम मंगल कार्यालय येथे दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी नऊ ते बारा या कालावधीत मोफत हृदयरोग मार्गदर्शन तपासणी शिबिर घेण्यात आलं. श्री त्रिविक्रम मंदिर संस्थांतर्फे या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामुळे बहुतेक आपण सारे आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करीत असतो. त्याचा परिणाम आपल्या हृदयावर नकळत होत असतो. आपल्या हृदयाचं कार्य कसं चालतं हे प्रत्येकानं समजून घेणं गरजेचं आहे. त्याकरिता सर्वांसाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. mumbai येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ व अंजना हार्ट हॉस्पिटलचे डॉक्टर दीपक जिजाबराव शिंदे यांनी या शिबिरात मार्गदर्शन केलं.
शिबिरात रक्तदाब, बी पी, रक्तातील साखरेची तपासणी, blood sugar, B M I इत्यादी मोफत तपासण्या करण्यात आल्या. शिबिर यशस्वीतेसाठी पुरोहित doctor N M Joshi, Shashi Joshi, Ravi caterers यांनी परिश्रम घेतले. अनेक गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.
संस्थांतर्फे हृदयरोग मार्गदर्शन आणि तपासणी शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं होतं. सकाळी डॉक्टर अरविंद महाजनी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. याचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर दीपक शिंदे, अंजना हॉ हॉस्पिटलचे जे मालक आहेत, त्यां ते मार्गदर्शन त्यांनी केलं. साधारण दोनशेच्या आसपास सर्व यांची तपासणी करण्यात आली. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची फी आम्ही कोणाकडनंही घेतलेली नव्हती. त्यांचा बी पी, ब्लड शुगर, ज्यांना गरज आहे त्यांना ई सी जी याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि याच्यापेक्षा पुढच्या चाचण्या ज्यांना लागणार आहेत त्यांना डॉक्टर मार्गदर्शन करून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये बोलवणार आहेत. आणि हार्टची नेमकी आपण काळजी कशी घेतली पाहिजे याबद्दल सुबोध असं मार्गदर्शन सकाळी डॉक्टर दीपक शिंदे यांनी केलं आणि उत्स्फूर्त प्रतिसाद साधारण दोनशेच्या वर लोकांची तपासणी आतापर्यंत या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा प्रकारचा सामाजिक उपक्रम या संस्थेतर्फे हा घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.